तर नमस्कार, गुड मॉर्निंग. आपल्या आणखीन एक नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाइम आहे, फ्रेश वातावरण आहे, कसं हवा सुटली बाहेर बघा. माझी बऱ्यापैकी कामं आवरलेत, बऱ्यापैकी राहिलेत. आणि दरवाजा हा क्लोज होता, ऋषिकेश होता, तो गेला, अं, कोणीतरी एक्सपायर झाले त्याच्या मित्राचं, तिकडे गेलाय. आणि अश्विका फॅशन हब या इन्स्टा पेजकडनं ना तृषाला आपलं विठू माऊली आता पालखी सोहळा, दिंडी, त्या सगळ्या गोष्टींसाठी ना तिच्यासाठी ही साडी आली आहे. खूप सुंदर साडी आहे. आज तृषाचा आम्ही शूट करणार आहोत वारीचं आणि अं, चिनू पण येणार आहे. हा ब्लाऊज वगैरे त्यांनी खूप सुंदर पाठवलेलं आहे. कोलॅबरेशन इन्स्टाला जाईलच. त्या सगळ्या गोष्टी तुम्ही तृषाच्या अकाउंटला, माझ्या अकाउंटला चेक करू शकता. विठू माऊलीचा आपलं पॅच आहे ते छान. साडीचा कलर हा मी चॉईस केला होता, कारण भरपूर साड्या तिच्याकडे आहेत, भरपूर कलरचे ड्रेस, साड्या आहेत. तर हा कलर काहीतरी मला युनिक वाटला, त्यामुळे मी हा कलर चॉईस केला केला. यामध्ये भरपूर कलर अवेलेबल आहेत, छान छान कलर आहेत. तुम्ही तुमच्या जर साडी आवडली असेल, ब्लाऊज आवडला असेल तर तुमच्या ह्याने स्टिच करून घेऊ शकता. साडीचं झालं हे, पण त्याचप्रमाणे बाकीच्या गोष्टीही त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. फ्रॉक्स झालं, स्कर्ट टॉप झालं, तुम्ही प्रत्येक गोष्ट कस्टमाइज करून घेऊ शकता. आणि तृषाचं चाललंय ते आंघोळ करायचं काम. तृषा, झालं का नाही? नाही. मग मी चपाती करून घेऊ का? बसती तोपर्यंत पाण्यात. तर अं, चाललंय तिचं शंभू, आंघोळ घातली तिला. आणि इथे मी भाज्या करून ठेवल्या होत्या. आम्ही दोघीच आज. रो- रोजचं रुटीन आमचं कसं असतं मी तुम्हाला सांगते, म्हणजे मिलन गेल्यापासनं, कारण आजारपणातच काही दिवस गेले, त्याच्यामुळे रोजचं काही मला जास्त शेअर करता आले नाही, ब्लॉग दाखवता आले नाही व्यवस्थित. ते मी तुमच्याशी शेअर केले. इथे पीठ आहे, पीठ मळून ठेवलेले आमच्यासाठी. तिला आत्ता मी तोडून दिलं होतं खेळायला, त्याच्यामुळे ते असं असं झालेलं आहे सगळं. थोडंसंच पीठ, दोघीच आहे, त्याच्यामुळे म्हटलं चार चपात्यांचं किती मळायचं. थोडासा गोळा चपातीचा मिळालेला मळलेला आहे. ही रात्रीची चपाती आहे, थोडीशी अर्धी उरलेली, ती आता दूधवाल्या बाबांना देऊन टाकायची. इथे मेथीची भाजी होती थोडीशी, ती मेथीची भाजी बनवली आहे, प्लेटमध्ये काढून ठेवली आहे. आणि वांगे होते तीन, दोन तीन वांगे होते आणि लसणाची मिरची होती माझ्याकडे. मग चांगलं खरपूस वांग असं थोडं खाली लागेपर्यंत आहे ना कढईमध्ये मी ते वांग असं परतून घेतले खरपूस लसणाच्या मिरचीमध्ये. खूप छान सुगंध येतोय बरं का याचा, कडक असं वांग झालेलं आहे. आणि थोडीशी मटकी होती, मटकी पण इथे मी फ्राय केलेली आहे. अशा <coughs> सॉरी, अशा दोन तीन भाज्या आम्हाला दोघींना बास होतात, थोडे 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 थोडेसे. आणि यामध्ये बघा मी अं, हुलगे भिजत टाकलेले आहेत. मिलन येत ये- येणारच आहेत आता, येतीलच. हुलगे काय फ्रीजमध्ये राहतात आणि थंडीचे दिवस आहेत ना, अजून मोड नाही आले, कमी मोड आहेत, असे भरभरून मोड नाही मोड नाही आलेले, येतीलच. फ्रीजमध्ये राहिले तरी त्याला काय खराब होत नाही, त्याच्यामुळे मोडाला मी बांधून ठेवते, मोडाला ठेवलेले आहेत मी. आणि यामध्ये मटकी आहे, मटकीला तर अजिबातच मोड आलेले नाहीत बघा, त्याच्यामुळे मी लवकर भिजत घातलं होतं ते. आणि इकडे पाणी वगैरे काढून त्याचं असं ठेवलेलं आहे, म्हटलं पटकन भाज्या करता येतात.
मिलन जरी आले, येणारच आहेत आता ते, त्यांचं संपलेली आहे ट्रीप, येत आहेत ते. त्या सगळ्या गोष्टी पुढे मी तुम्हाला शेअर करेल. त्यांना जेव्हा जेव्हा आम्ही व्हिडिओ कॉल केले, एक मिनिट फ्रंट कॅमेरा आता मी चालू करते. तर आता चपाती बनवता बनवता आहे ना मी तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारते. तृषा आंघोळीला बसली, म्हटली ती पाण्यात बसेपर्यंत चपात्या होतील पटकन, चपाती बनवून घेते दोघींसाठी, चार चपात्या बास होतात. तर जे मिलननी गेलेले फिरायला तेव्हा तेव्हा आम्हाला जेव्हा केव्हा व्हिडिओ कॉल केलेले, आईंना आम्ही व्हिडिओ कॉल केलेले, ते मी स्क्रीन रेकॉर्डिंग करून ठेवलेली. स्क्रीन रेकॉर्डिंगला काय आवाज नसतो तुम्हाला माहिती आहे. तर त्याचा आहे ना मी मी एक छोटासा ब्लॉग बनवेल बरं का, जसं मला टाइम भेटेल तसा, कुठं कुठं गेले, कसे गेले, काय. पंजाबला पण त्यांनी छान असं ते शिक पंजाबी टोपी वगैरे असते ना ती, त्या टाईपमध्ये घातलेलं, कुर्ता घातलेला, त्यांचा लुक दाखवेल मी तुम्हाला. त्या सगळ्या गोष्टी ना ज्या ज्या प्रमाणात मला शेअर करता येतील तसं मी तुमच्याशी शेअर करेल. त्या सगळ्या गोष्टींचा एक छोटासा मिनी ब्लॉग बनवेल मी, व्हिडिओ कॉलचेच सगळे स्क्रीन रेकॉर्डिंग मी करून ठेवले होते. काश्मीरला पण गेलेले, तिथलचं त्यांनी सगळं मला आजूबाजूचा परिसर दाखवला, परत अमरनाथला जाताना ते सगळं दाखवलं. जेवढं स्क्रीन रेकॉर्डिंग झालंय तेवढं सगळं मी दाखवेल तुम्हाला. तसं मी त्यांनी जिथनं जिथनं काही आहेत स्क्रीन रेकॉर्डिंग, काही डिलीट झालेत असं आहे, जे आहे त्याच्यात आपण एक छानसा ब्लॉग बनवूयात मिलनचा. तर आता मी चपाती बनवून घेते. असं काही रोजचं आहे आता बरं का, मिलन गेल्यापासनं दोघींसाठी अशा थोड्या थोड्या भाज्या बनवायच्या. तृषाचा टिफिन जातो, काही दिवस आजारपणात गेले, त्यानंतर मग रेग्युलर झालं सगळं. तिचं स्कूल वगैरे पण झालं नंतर, त्याच्यानंतर स्कूल वगैरे काय सुट्टी मारली नाही, स्कूलला मग पाठवलं व्यवस्थित झाल्यानंतर नेहमीप्रमाणे स्टडी हे ते. मग आम्ही दोघीच असल्यामुळे ना एडिटिंग मला जास्त झालं नाही खरं तर, शूट करून ठेवलं होतं सगळं, काही शूट झालं होतं पण मग त्यानंतर एडिटिंग झालं नाही, असं काहीसं झालं. तर चला असो, तृषाचा बड्डे पण येतोय आता, त्याचं पण काहीसं नियोजन केलेलं आहे आपण, बघू आता काय होतंय काय नाही, त्यावरती डिपेंड आहे आता. तर आता चपाती करते आणि नंतर भेटू. आज आपल्याला तृषाचं विठ्ठलाचं फोटोशूट पण करायचंय, कारण पावसाचा काय भरोसा नसतो, नेम नसतो, कधी पण पाऊस येतोय. आता सुद्धा थोडंसं आभाळच आहे. म्हटलं मग आवरून निवांत चिनू येईल तोपर्यंत मग फोटोशूट आपण विठ्ठलाचं करू. त्यानंतर घरातलं आवरलं, जेवण खावण सगळं झालं की मग टेन्शन नसतं. माझं जेवण झालं, जेवण करून घेतलं मी चपाती झाल्यानंतर. तिचं पण आवरलं, बाहेर खेळती आणि म्हटलं आता कशावरती काय घालावं हे जरा मी ना काढून ठेवत होते, साडी पुढे आहे. मग चिनूला पण बोलवलं, हे बघा टॉवेल वगैरे इथेच पडला, खेळत होती त्या बेबीला झाकून टाकत होती ब्लँकेटनी, इथं सगळं ते तिथे कपडे कपडे खेळत होती, त्या सगळ्या गोष्टी तिथं चालू होत्या. म्हटलं जाऊ दे नंतर निवांत आवरता येईल. साडी अशी आहे. हा तिथे हरवलं ना बाळा आपलं ते.
कोयतय का होती?
तुळस आहे ना बाहेर?
हम्म. तर मग ही साडी आणि त्याच्यावरती म्हटलं आता गोल्ड ज्वेलरी नको घालायला या टाईपमध्ये. हे असं पॅकेट आहे, त्याच्यात सगळी तृषाची ज्वेलरी मी ठेवत असते, मोत्यांची काही, याच्यात पण पूर्ण ज्वेलरी आहे. त्यामध्ये पूर्ण तिच्या बँगल्स आहेत, यामध्ये ऑक्साईड आणि बाकीच्या अशा काहीशा गोष्टी आहेत, बाकीचे इयररिंग्स हे ते भरपूर काय काय आहे. तर मग म्हटलं ही मोत्यांची छान वाटेल त्यावरती ज्वेलरी. गोल्ड कसं साडी येल्लो आहे आणि त्याच्यात परत असं गोल्ड घातल्यावरती एवढं असं फिनिशिंग येणार नाही, उठून वाटणार नाही. त्याच्यामुळे ठरवलं की हे असं काहीसं करूयात आपण. त्याच्यामुळे हे दोन सेट काढलेत मी आणि विचार चाललाय की हे घालू की हे घालू असं काहीसं, पण ह्या बांगड्यांचा सेट पण काढलाय, पण म्हटलं हे वरती ठेवते, हे घातल्यावरती बघू मग वाटलं काय थोडंसं रिकामं रिकामं गळा तर मी हे घालता येईल. तसं साधं सिंपलच छान वाटतं आणि एवढंच वाटतंय मला. गजरा वगैरे पण काढलेला आहे मी डोक्याला लावण्यासाठी. असं काहीच आता बाकीचं जे नाही लागत ते पुन्हा मी ठेवून देते. मग फुलाची आपली घरातली मूर्ती देवघरातली घेतली मी. तृषा रेडी झाली आहे, बघू इकडे सगळ्यांना दाखव कशी दिसते तो. ही साडी आपल्याला पाठवलेली, अशी काहीशी मस्त साडी वाटतेय, कलर एकदम डिसेंट वाटतोय, वेगळा काहीतरी, आणि छानशी मागे गजरा वगैरे तिला असं छान पुढं असं केलेलं आहे तिच्या केसांना. इकडे बघ ना बाबू, हा, आणि मागे गजरा मस्त दिसते, साधा सिंपल असा घरगुती आपला मेकअप. चल इकडे. आणि इथे छान शेतामध्ये आता आपण साधं सिंपल फोटोशूट करणार आहोत. आपल्या इथे केलं असतं इथे समोर, पण ते जास्त आलेले नाहीयेत त्याला. इथे थोडंसं हिरवळ आहे, तिथे करूया म्हटलं. चिनू पण रेडी होतीये, त्या ताई तिला पिन लावून देत आहेत, साडी पिन, ती पण येईल बाहेर, तोपर्यंत म्हटलं हिचं करून घेते. चल बाबू. छोनुली कशी दिसतय ग, आवडलं तुला साडी? Thank you बोल ना त्या काकूंना एकदा, म्हणून छान साडी पाठवली तुम्ही,
Thank you. छान साडी
मला आवडली.
आवडली.
हम्म. <laughs> खूप छान पेज आहे खरंच आणि ट्रस्टेड पेज पेज आहे. तर काही लागलं तर ऑर्डर करत जा. मी बिओ मध्ये लिंक देईलच याच्या खाली. काय पकडतोय तू, बटरफ्लाय? <laughs> चला आता घेतो आम्ही शूट करून. वातावरण जरा पावसाचं झालंय म्हटलं, त्याच्या आधी आपलं उरकलं ना टेन्शन नाही. बाबडी शूट वगैरे झालं, ऋषिकेश गेला चिनूला घेऊन आणि खाणं पिणं झालं. हिला आपण सकाळी काय बनवलं तर तुम्ही तुम्हाला दाखवलं, तिला चारला नाही तर झोपायला घेतलेलं आहे. खूप मज्जा आली शूटला, हॅपी हॅपी शूट झालं. त्याची छोटीशी एखादी क्लिप मी या व्हिडिओला शेअर करेल. मी पण इथं ब्लँकेट घेऊन झोपली, एसीमुळे ना सगळं थंडगार झालेलं आहे. तर आता संध्याकाळी भेटू आपण परत.
आता आहे ना.
व्हेरी गुड, तुम्ही तर हुशार आहे तो, तुम्हाला तर येतो सगळंच, मस्तच आहेत तुम्ही. हो तुम्हाला सगळंच येतो.
कुठे लावायचं?
त्यांना ते स्कूलमध्येच भेटतात नोटबुक. तर उठली, मस्तपैकी झोप झाली, खाणं पिणं झालं आणि आता बसली स्टडीला. इथं काय दुपारी चाललं होतं काय कलर करायचं काम, चित्र विचित्र कलर करून ठेवती. हेच पेज ओपन होतं.
मी गान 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 करून ठेवणार.
<laughs> हो, घाणघाणच करून ठेवते तू, बॅड गर्ल आहेस म्हणून.
नाही, मी पप्पाला सांगणार मग.
<laughs> पप्पा नाव सांग ना.
नाही,
बापरे, नको ना ग सांगू,
मग ते बायकोला ना मग.
नको ना ग सांगू. <laughs> चल काढा टाइमपास, बास घ्या काढून पटपट काढा काढा.
फिश नो नो नो, मी खाऊन का फिश.
हम्म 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 काय चावलं? भाऊ झाला हा का? काय केलं आत्तूकडे जाऊन?
हे काय आहे?
पाणीपुरी. काय केलं आत्तूकडे जाऊन?
आता
खेळली. बर बर, आता तृषाला घेतलेलं आहे मी ते फ्रुट्स खायला. रात्र झालीये, बाकीचं मधलं काही इव्हिनिंगचं मी जास्त शूट केलं नाही. आणि ऋषिकेशने पाणीपुरी आणून दिली होती, माझ्या आत्ताच पाणीपुरी खाऊन झाली ते. आणि ती गेली होती तिच्या आत्तूच्या इथे, म्हणजे वैष्णवी सायली आल्या होत्या. आणि काय ब्लॉग वगैरे नाही शूट केलं मी, फोटोज वगैरे आहेत त्यांनी काढलेले, व्हिडिओचे शेवटी टाकेल मी. आल्या होत्या, गप्पा झाल्या छान. लग्नानंतर पहिल्यांदा आली मग ती इथे. आणि त्यानंतर मग आता हे चाललेलं आहे खायचं प्यायचं, ड्रॅगन फ्रुट्स हे ते. ड्रॅगन आणि पेरू तिला चारते, म्हटलं आधी फ्रुट्स चारावं, नंतर काय झोपायच्या टायमिंगला दूध चपाती किंवा शेक वगैरे खाऊन होतं. <laughs> त्याला चारते का. तिचे औषध जे आहेत ते ते संपलेले आहेत, ते ऋषिकेशला आणायला सांगायचंय मला, म्हणजे रात्री पाजायला होतील. आणि ते चालू आहे आता. तारक मेहता मिलनचा व्हिडिओ कॉल आला होता, ती गेली होती तर शॉपिंग करत होते तिच्यासाठी कॅप हे ते, त्याचा मी सेपरेट ब्लॉग बनवेल बरं का, त्याच्यामध्ये पण करते ऍड ते. आता छोटीशी क्लिप. तुझं चल खाऊन घे. खूप दिवसांनी भेट झाली दोघींची, दोन्ही आत्तूंची तृषासोबत. वैष्णवीचा फोटो तिच्याकडे, त्याच्यामुळे ऍड नाही केला. सायली वैष्णवी दोघी पण आल्या होत्या. <laughs> किती वेळ खेळायचं आता?
तिथे नको.
<laughs> खेळती बाहेर, खाणं पिणं झालेलं आहे मस्त तिचं. झोपताना दूध पाजेल. थंडगार हवा सुटली, सगळे इथं बाहेर फिरत असतात, बसत असतात, मस्त वाटतं. नीरजनी परशुनी आज तिथलचं गवत काढलं बरं का, इथलचं पण थोडंफार साफ केलं, इथलचं पण केलं थोडंफार साफ, कारण पावसाळा आहे ते, त्याच्यामुळे खूप गवत वगैरे होते. मॉर्निंगला आहे परत स्कूल, स्कूलला जायचंय आता. थोड्या वेळात तिला घरात घेऊन झोपवावं लागेल. तर दोन दिवस झाले ती, दोन तीन दिवस झाले ती जरा रुळली आहे, म्हणजे मिलन नाहीये, ते गेलेले आहेत, ते थोड्या दिवसांनी येणार आहे, हे तिने एक्सेप्ट केलेले आहे बरं का. नाही तर इतके दिवस आजारपणातच गेले, ताप यायचा, खेळायची नाही, चिडचिड व्हायची, त्याच्यामुळे माझं पण कशात लक्ष लागत नव्हतं. आज तर रिलॅक्स आहे, म्हणजे दोन तीन दिवस झालं रिलॅक्स आहे, राहतीये, खेळतीये, खाती पितीये, त्यामुळे आता ब्लॉग शूट करणं होतंय, एडिटिंग होतंय. विठ्ठलाचं शूट आज झालं, कसं वाटतंय लुक वगैरे इन्स्टाला तिच्या I D पोहते, तिच्या आय डीला पोस्ट झाली आहे रील. कुठनं घेतलं काय ते पण मी कोलॅबरेशन दिलेलं आहे त्या आय डीला. तर असा काही आजचा छानसा ब्लॉग होता जो मी इथेच एंड करते. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. बाय. आणि खूप रात्र झाली आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड नाईट.